तर बघा आज मित्रांनो, आज आम्ही आणले त्या मेंढ्या धुवून. तर बघा, दिवस पण डुबायला लागलाय, तरी पण मेंढ्या चरतायत. तर बघा, आज फार टाईम लागलेला आहे त्यांना धुयाला पण, त्या सर्व मेंढ्या धुयाला पण खूप वेळ लागला आहे. तर आम्ही पाण्यातून इकडचं तिकडे टाकलं. तर बघा, आता शांत चरतायत. आता आम्ही शेडमध्ये कोंडणार. तर बघा मित्रांनो, आता बाकीचे आमचे छोटे छोटे बच्चे गेले कातरण. हे बघा, हे आता 100 एक बच्चे होते, ते पण आता गेले कातरण. त्यांना आम्ही हातावरच टाकली पाण्यामध्ये, हाताने टाकलं पाण्यामध्ये. तर आता सर्व मेंढ्या धुवून आणलीत आम्ही आज. तर आता या सर्व मेंढ्या आज रात्री कातरणार आहे, जिथल्या होता तिथल्या मशीनवरी. तर तुम्हाला मशीन पण दावतो. तर बघा, दिवस पण दिसत असेल तुम्हाला, दिवस मावळून गेला आहे, तरी पण आता चरतायत मेंढ्या, कारण का आज धुयाला खूप लेट झालेत आम्ही. तर बघा, दिवस पण बुडून गेला, तिथपर्यंत अजून चरतातच मेंढ्या. तर आता त्यांच्या आज आंघोळ झालेली आहे, तर त्यांना पण छान वाटत असेल. तर आता ते बघा, संध्याकाळ पावत चरतील. आता आम्ही शेडमध्ये त्यांना कोंडू. तर आज आम्हाला रात्री कातरावं लागेल, मशनी तीन. तर त्या मशनी पण दावतो तुम्हाला आता रात्री आम्ही कसं कातरतो. तर बघा, ही हे छोटे छोटे खूप सर्व कातरावून गेलेले आहे. दिसत असेल तुम्हाला पण. हय! तर आज आम्ही रात्री कातरणार, सर्व ब्लॉग दाखवतो तुम्हाला आम्ही. तर आता शेडमध्ये घातली आहेत मेंढी आता कातरायसाठी. तर बघा, आता रात्री कातरावं लागेल आम्हाला. तर बघा, बाकीच्या मागं राहिले आहेत, त्यांना सर्वेला घालावं लागेल. तर आता खूप गजरा पण होईल रात्री, तसंच आम्हाला कातरावं लागेल. तर बघा, आता आमच्या झाल्या 100 मेंढ्या कातरून, रातच्या वाजले 11. तर बघा, आराम करतायत आता, खूप थकून गेली. मशीन पण खूप गरम होऊन गेली. बघा, इकडं पण गरम होऊन गेली. हे असं लाईट बोर्ड आहे आमचं, ही पण गरम होऊन गेली. इथं फार गरम झालेली. तर बघा, असा लाईट लावलेला आहे, रात्री कातरावं लागतं आम्हाला. तर 100 कातरले आता, तर आता झोपायचे. तर बघा, झाले आहे 100 मेंढी. 11 वाजून गेली आता. लगेच सकाळी उद्या सकाळी उठावं लागतं 7 वाजता, 6:30, 7 वाजता. तर आखू जाळावं लागेल आम्हाला. तर बघा, आंगडं काढून गदरा खूप होतोय, बसलाय तो आता. तर आता आम्ही मशनी आवरून ठेवतोय एक ठिकाणी. तर आम्हाला ही लोकर आता आवरायची, तर इथं ठेवून दिली आता.
ही पण इथं ठेवून दिलेली आहे. बघा, दोन झाले. तर इकडं पण एक राहिली, तिला पण आवरून ठेवावं लागतं. सोडे वळक्या. तर आता आम्हाला ही सर्व लोकर एक जाग गोळा करायला, सकाळी आम्हाला जाळायला त्रास नको व्हायला पाहिजे. सर्व मेंढ्या मुतून देणार, जाळायला पण आम्हाला त्रास होतो उद्या सकाळी. इथला टाईम झाला तरी आम्हाला आवरावं लागतं, कारण उद्या सकाळी सर्व पसरावून देतील. तर आता आम्हाला आवरून एक ठिकाणी गोळा करू लागतो. तर बघा, ह्या लागून पण गेली मशीन. तर बघा, इथलं रक्त निघलेले. तर अशी मशीन पण लागू शकते. तर आम्ही खूप सांभाळून कातरतो तरी तशी लागून जाते. मशीन खूप गरम होती, आमच्या हाताला चटके बसतात. तर बघा, इतकी लागून गेलेली, फार मोठा तुकडा तुटलेला आहे. रक्त खूप वाया चाललंय तिचं, तरी पण ती बसली शांत. तर असं गोणं भरून ठेवावं लागतं तिला. आता कोण घेत नाही पहिल्यासारखं. पहिला खूप हिला मोलाचा भाव होता, कारण का याच्या गाद्या खूप गरम राहतात. तर आता लोक कपाशी निघली, त्यामुळं हिला कोणी विचारत पण नाही. तर आम्हाला हिला फेकून द्यावं लागतं. खूप गरम गादी राहते, आम्ही बनवतो, पण आता लोक काही विचारत नाहीत. तेव्हा धनगरसुद्धा आमच्या समाजाची मेंढ्या कातरा येत होती, तर ते लोकरी बदले येत होते, पण आता लोकरीला कोणी विचारत नाही. तर आता तशीच आम्हाला गोळा करून एखाद्याकडं चटावून द्यावं लागतं किंवा एखाद्या खड्ड्यामध्ये टाकून द्यावं लागतं. तर आता ही पण गोण्यातच भरावं लागेल. आता आम्ही रात्री नाही भरणार, आता सकाळी भरणार. हिला गोळा करून ठेवतो एक कोपऱ्याला, इकडच्या साईडला. तर हे बोर्ड वगैरे आता आवरून ठेवतोय. तर रातच्या मेंढ्या आता या मशनी वाजत होत्या, त्या मन मेंढ्या इकडंच एक कोपऱ्याला राहिल्यात. तर आता ते बाहेर ठेवावं लागतं, हे सर्व वायरी ती वगैरे. तर हा लाईट रात्री चालूच राहणार. तर आमचे मोबाईल पण इथं लावणं पडेल चार्जिंगला. तर इथं आम्हाला मोबाईल पण चार्जिंगला लावावं लागतं. तर आता रात्रीचा सिंगल पीस आहे, तर ती रात्री पाईटला 4 वाजायला जातोय बंद होऊन ती. लाईटाची पिन पण दिली बंद चालू होतो, तसंच आम्हाला चालू ठेवावं लागतं त्याला. तरी पण पिन आता तिकडं राहिलेली पिन आवरून ठेवावं लागेल. तर आता मशनी होतात थंड्यागार. तर हे आमचं खोल खाल करायची मशनी, ही आयल वगैरे ही या कोती मध्ये टाकायची, त्याच्या काय म्हणतात ग्रेस काय म्हणतात ती. तर आता ही अशीच पडणार आहेत.
तर हा मशीनचा ब्रश साफ करायचा, तर घाण गुण साफ करावं लागते यांनी. तर आता हे सर्व ठेवून देतो. हे पण पात आहेत, नंतर बदलावं लागतं हे आपलं. तर बघा, खूप गदारा आहे शेडमध्ये येत, तर खूप गदारा होतोय. तर शर्ट काढून ते बाहेर काढतायत वाऱ्या वाऱ्या. शर्ट रे, शर्टवाल्या शर्ट सांगतोय ना. तर बघा, हे सर्व आवरून ठेवावं लागतं. एक एक वस्तू आमची सकाळी आकू धुंडापेक्षा एक ठिकाणी गोळा करून ठेवतोय आम्ही. तर आता सर्व एक ठिकाणी गोळा करून ठेवावं लागतं. तर बघा, पकडसुद्धा लागते आम्हाला. तर इकडं मेंढीला फवारा मारा स्प्रेसुद्धा आणलेला आहे इथं, तो पण इथंच पडलेला आहे. तर आम्ही त्याला इथंच राहू देऊ आता. तर बघा, आता हे रात्री मेंढ्या इकडं जागा आहे, तर ते मशीन वाजतं त्या मन मेंढ्या इकडं पण जोर करत नाही, इकडंच गोळा झालेलं सर्व. तर बघा, 11 वाजून गेली, आता आम्हाला झोपाया खूप टाईम झालेला आहे. तर पूर्ण ब्लॉग बघा मित्रांनो. तर आमच्या खाटासुद्धा तिथं आमच्या झोपडीत राहिल्या, ते पण आता आणावं लागेल आम्हाला, गोदडं घेऊन आलोय. तर बघा, अशी आता सर्व एक ठिकाणी गोळा करून घ्यावं लागेल आम्हाला. तर इथली रात झाली तरी आम्हाला रात्रसुद्धा कष्टच करावं लागतं. तर आमच्या मेंढपाळाचं खूप हाल राहतं. तर आता 12 महिन्यामध्ये दोन वेळा मेंढ्या कातरणे सुरू होतं बाल. तर दोन वेळा येतं तरी फार आम्हाला कठीण जातं तो दोन वेळा कातरताना सुद्धा, कारण काही एक एक मेंढीला हात लावावा लागतं. तर माणसाची कशी, माणसाची कटिंग थोडी वेगळी राहते, यांना खूप बालं राहतात आणि ते बालं पण खूप चिकणे राहतात. ते कातरता कातरता खूप आम्हाला टाईम लागू शकतो. तर आता मशीन बी खूप तापतात. आता कात्री, पहिले कात्रीवर कातरत होतो आम्ही, पण खूप टाईम लागतो हाताला पण, हाताला पण खूप फोड येतात. तर आता मशीन आणली, तर मशीन पण खूप गरम होऊन जाते. तसेच कातरावं लागतं आम्हाला, 5-5 मिनटं त्याला थंडी करावं लागतं. तर बघा, इथल्या रात्रीसुद्धा गाडी चालली, मोटरसायकल दिसते तुम्हाला लाईट, बघा लाईट जातोय, दिसत असेल. पाणी भराय शेतकरी जात आहेत, तर मोटरसायकलवाला एकला चाललाय बिचारा. तरी पावती कसे ते जे बदलावायची ते पानं, ते सर्व याच्या पावतीमध्ये दिलेले आहेत. बघून बघून बदलावं लागतं आम्हाला. तर प्रत्येक याच्यामध्ये येतं ती. तर गेली एक कोपऱ्याला आमची लोकर गोळा करावून. तर आता आम्ही पाणी वगैरे पितोय, जेवणसुद्धा करायचं राहिले आमचं, 11 वाजून गेले तर.
तर 11चा टाईम झाला, 11, 11:30 झाले. तर अजून जेवण पण नाही करले. तर आम्हाला एवढ्या सर्व मेंढ्या कात्रस्ताव कात्रस्ताव आम्हाला खूप खूप कठीण दिन जाणार आहेत. तरी कमसे कम 4-5 दिवस लागून जातील एवढ्या मेंढ्या कातराय. तर बघा, आता आम्ही दार लावून देतोय. तर आता बाहेर गेल्यानंतर त्या बसतीना. तर हे आमच्या संगच बाहेर निघाय बघतंय. त्याला पण म्हशीचं दूध पाजतात, त्याला त्याच्या मनात आखो पाजणार आहे. तर आता 11:30 वाजले, तुझ्याकरता कोणतं दूध पाजणार आहे इथल्या टायमाला?
अरे राम भगवान.
तर म्हशीनी सुद्धा बाहेर काढून ठेवावं लागतं रात्री. कसंही मेंढी आखून तरफडतील, पायामध्ये अटकून घेतील. तर या मागं ज्या मशनी आहेत, तर इथं ठेवतोय आम्ही मशनीला पण. तर वायर पण बाहेर काढून घेतोय. बच्चे पण आमच्या मागं यायला म्हणतायत. तर आता घेतोय आम्ही दार लावून. झालंय आमचं दार लावून. तर फिट करून देतोय आता. हे बांध रे, ओळख्या बांध एवढं.
अरे कुलूप होतं कुठं?
केस पण खूप अंगाला लागून गेली. तर बघा, खूप केस लागलेत. आता तसंच आम्हाला झटकून झोपावं लागेल जेवण बिवण करून. तर आता आम्ही जेवण करतोय.